तर ही स्टोरी आहे ना, ती माझ्या चुलत बहिणीच्या मित्राची आहे. म्हणजे ती जेव्हा पहिलं काम करायची जिथे तिकडची. तर आपण कसं आपलं शिफ्ट असतो 10 to 7 किंवा असं 9 to 7, तर आपण नंतर अगर एक्स्ट्रा काम असेल तर आपण तिथे बसून पण करू शकतो. तर त्यांचं पण तसं होतं. तर एक दिवस त्याचं खूप काम होतं, खूपच काम होतं. तर त्याला बोललेले की तू थांबून कर किंवा तू घरी जाऊन कर. तर त्याला घरी त्याचा वीकेंड खराब नाही करायचा होता, तर म्हणून तो तिथेच थांबून तो काम संपवून तो निघणार होता. पण त्याचं एवढं काम होतं की काम करता करता त्याला माहीतच नाही पडलं की कधी 10:30 वाजले. तर त्याच्याकडे चावी दिलेली होती पिऊनने. तर 10:30 वाजता बरोबर तर त्याने टाईम बघितला तर खूप वाजलेले आणि मित्रांचे पण कॉल येत होते. सॅटर्डे होते तर आपले कसे मित्र असतात कॉलनी वगैरेतले, तर त्यांचे त्याला कॉल येत होते की येणार आहेस काय बाहेर, आम्ही चाललो आहे वगैरे. तर तो बोलला की नाही, आताच मी निघालो ऑफिस वगैरेमधनं, तर मला बहुतेक लेट होईल, तर तुम्ही थांबत असाल तर ठीक आहे, तर मी बघतो किती वाजेपर्यंत येईन असं. तर ऑफिसमधनं निघाला, म्हणजे ऑफिसमध्येच त्याला म्हणजे एकटाच होता ऑफिसमध्ये, तर तिथूनच त्याला असे ऑफिसमध्ये भास होत होते. पण आपण कसं एकटं असलो की आपल्याला असं माइंड आपले ट्रिक्स प्ले करतो, तर आपल्याला असं हां हां, तर त्याला तसं म्हणजे तो इग्नोर करत होता.
सबकॉन्शियस माइंडमध्ये असं वाटत असतं.
ते सगळेच करतात इग्नोर, की असं काही झालं तर की असं आपण लगेच कन्क्लुजन हां की भूतच असेल की असं काय असेल.
रिॲक्ट नाही करत त्यावरती.
तर त्याला तसं वाटलं की त्याच्या मनात म्हणजे काहीतरी असं. तर मग निघाला तो आणि त्याचे ऑफिस म्हणजे ऑफिसमधनं निघाल्यापासून त्याचे कॉल्स कंटिन्युअस चालूच होते मित्रांना वगैरे असे तो कॉल करून बोलत होता. कारण आपल्याला कसं रात्रीच्या वेळेस भीती वाटली तर आपण कोणाशी ना कोणाशी तर बोलतच असतो, निघालो की एकटे असलो की. तर तो तसा टाइमपास करत असाच बोलत होता त्या मित्रांशी की मी इथे पोचलो, इथे आता ट्रेन पकडेन. तर त्याला ट्रेन म्हणजे स्टेशनपर्यंत पोचायला त्याला 11:30पर्यंत झालेले, 11 किंवा 11:30पर्यंत असं. आणि ट्रेन पूर्ण खाली होती, असं कोणच नव्हता प्लॅटफॉर्मवर. तर तो चढला ट्रेनमध्ये आणि त्याला बाजूच्या डब्यामधनं म्हणजे असं आवाज येतो ना प्रॉपर की खूप लोकं आहेत. आपण जेव्हा तुम्ही कधी दादर किंवा विरारची ट्रेन पकडली असाल आणि बाजूच्या ट्रेनमधनं किंवा प्लॅटफॉर्मवरनं असा आवाज येतो की खूप जण आहेत आपल्यासोबत असं वाटतं, तर त्याला तसे आवाज त्याला बाजूच्या डब्यामधनं येत होते.
तर त्याने असं काय घाबरला नाही तो, त्याला असं वाटलं की कोणतरी असेल, म्हणजे प्लॅटफॉर्मवर तर त्याला नाही दिसलेले लोकं, पण त्याला असं वाटलं की डब्यात असतील मे बी. त्यांना असं लास्ट शेवटचा की पहिला असा कुठचा तरी डबा, मला एक्झॅक्टली माहीत नाही, पकडलेला. आणि मग तो ते कन्फर्म करायला नेक्स्ट स्टॉपवर जेव्हा ट्रेन थांबली प्लॅटफॉर्मवर, तेव्हा तो उतरला मुलगा. एवढं त्याला म्हणजे बघ, त्याला एवढं शहाणपणा होता की त्याला चेक पण करायचा. तर रात्रीचा वेळ झाला, अगर तुला असं सस्पिशियस असं काहीतरी तुला ऐकायला येतं तर तू कशाला जाशील?
हं.
मी तर नाही जाणार असं बघायला, तू जाणार का?
हं, हं. मस्ती, मस्ती.
हां, मस्ती आहे ना त्याच्यात. आता असं नाही करायचं.
कशाला जाऊ आपण?
पण तो गेला.
हं, हं.
गेला आणि दुसऱ्या डब्यात कोणीच नव्हता, तर तो तिथेच थांबला. आणि जेव्हा ट्रेन चालू झाली तेव्हा त्याला परत तो ज्या डब्यात होता तिथून त्याला आवाज यायला लागले की लोकं आहेत करून.
हं, हं.
मग तो वेड्या, चल ठीक आहे, तू एक डब्बा सोडून तुला ज्या डब्यातनं आवाज येत होता तू तिथे गेलास चेक करायला, ठीक आहे. पण तू परत दुसरा स्टॉप आला, तो तिथेही उतरला आणि परत तो गेला दुसऱ्या डब्यात. म्हणजे त्याने असं करून पूर्ण ट्रेन हर जेव्हा स्टॉपला ती थांबत होती प्लॅटफॉर्मला, तो त्या त्या प्लॅटफॉर्मवर जाऊन जाऊन तो चेक करत होता हर डब्बे.
हं, हं, हं.
आणि म्हणजे मस्तीच होती त्याच्या अंगात, मस्ती करत, हां, उगाच काही करत होता.
मस्तीच उगाच टाईमपास म्हणून काही.
आणि आणि ह्या ह्या हे सगळं होत असताना तो कॉलवर देखील होता. त्याच्या मित्रांना हे सगळं तो सांगत होता की मी हे असं करतोय, मी असं करतोय.
मोठेपणा.
मोठेपणा तो सांगत होता. आणि त्याचे मित्र पण मे बी त्यांनी पण बोललं असेल की असं करू नकोस, आता तू जिथे आहेस तिथे थांब आणि तू ये ना घरी, कशाला करतोयस उंगल्या. आणि मग तो उतरला, फायनली स्टॉप आला त्याचा बाबा, उतरला मुलगा.
हं, हं.
आणि मग त्याने कॉल्स चालू आहेत, चालतोय चालतोय, प्लॅटफॉर्मवर उतरून शिड्या स्टेअर्स वगैरे चढला. आणि मग त्याला असं जाणवलं की आपल्या मागे कोणतरी आहे, चालतोय. आणि म्हणजे आपल्याला समजतं आपल्या मागे कोणी असलं, आणि म्हणजे त्याला फील झालं की आपल्या मागे कोणतरी आहे, म्हणजे असं पावलांचे आवाज किंवा असं त्याला जाणवत होतं, श्वास श्वास, कारण कोणच नव्हता ना रोडवर वगैरे, पण एकटाच होता तो मुलगा सामसूम एरियामध्ये. आणि त्याला मग असं जाणवलं की कोणतरी आहे, तर तसा तो थोडा थोडा फास्ट फास्ट चालायला लागला. आणि मग हळूच त्याने पाठी नाही बघितलं, आणि तेव्हाही तो कॉलवरच होता, कारण त्याला भीती वाटत होती, कारण रोडवर कोणीच नाही आणि पाठी त्याला असं वाटतं की कोणतरी चालतोय. तर त्याला समजलं की असं हे काहीतरी वेगळंच आहे, म्हणून त्याने कॉलवरच होता तो मित्रांसोबत. हे सगळं सांगतोय तो त्यांना की मागे कोणतरी असं मला फील होतंय. तर त्यांनी वाटतं त्याला बोललं असेल की मागे वळून बघू नकोस, कोण आहे काय आहे ते. आणि तो चालतो चालतो आणि अचानक त्याला असं आवाज येतो की कोणतरी धावत त्याच्या मागे आलाय, धावतोय लिटरली, पायाचे असे आवाज येतात त्याला.
आणि मग नंतर तो तो पण धावायला लागला. धावत धावत घरी पोचला आणि आईला ठोकवतो जोरजोरात दार की उघड म्हणून. तर आईने उघडलं. मग आईने आवाज दिला की तू जेवणार आहेस का? खूप लेट झालं आहे, मी जेवण वाढते आणि मी जाते झोपायला माझी. तर तो बोलतो नाही नाही, तू झोपून जा, मी घेईन माझं काय ते जेवण असेल ते. तर ती बोलते ठीक आहे. आणि तो आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन असा येतो, जेवतो, जेवायला बसतोच, ताट घेतलेलं असतं त्याने आणि त्याला आवाज येतो कोणीतरी डोर नॉक करतोय, नॉक करतोय. तो जातो ओपन करायला आणि जेव्हा तो ओपन करतो डोर तेव्हा समोर असते मुंडी नसलेली बाई. मुंडी नसलेली बाई डोरवर उभी असते त्याच्या.
आणि तो बघतो ती.
बघतो आणि बघून तो तिथल्या तिथेच पडतो बेशुद्ध. मग सकाळी जेव्हा उठतो तेव्हा त्याची अवस्था अशी असते की एखादं बाळ असतं ना ज्याला काहीच समजत नाही, म्हणजे आपण बोलू नाही शकत असं, म्हणजे त्याला काहीच समजत नाही तो कोण आहे, काय आहे, कसं, म्हणजे त्याचं थोडंसं म्हणजे मेंटली डिसेबल होऊन जातो तो.
हं, हं, हं. हं, हं.
आणि अजूनपर्यंत तो मुलगा तसाच आहे.
म्हणजे हे अजून पण तुम्ही लोकांनी म्हणजे ताईला कळालं कसं त्या की त्याला ही बाई दिसली वगैरे सर्व?
ते ना ते त्याच्या मम्मीला, म्हणजे त्याच्या मम्मीला जेव्हा तो भेटला ना, सकाळी उठला तेव्हा ती तर झोपायला गेलेली आणि जेव्हा त्याला बेशुद्ध म्हणजे शुद्धीवर आणलं त्याला, तेव्हा त्याला विचारलं, म्हणजे विचारत होते की काय आलं, पाणी वगैरे मारलं त्याला, विचारलं काय, तर त्याच्या तोंडात तेच होतं, मुंडी नसलेली बाई, मुंडी नसलेली बाई, मुंडकं नसलेली बाई, असं तो सारखा तेच बोलत होता वेड्यासारखा.
हां. हं, हं.
म्हणजे तेव्हा त्यांना कळालं की म्हणजे की मुंडी नसलेली बाई, तिला एवढं समजलं नाही की काय बोलतोय, म्हणजे हे काय आहे. तर जेव्हा त्याच्या मित्रांना सगळं समजलं, ते आले बघायला त्याला, हे काय झालंय, असं कसं झालंय तो, मग तेव्हा त्यांनी ते कॉल्स मी बोलले ना, तो कंटिन्युअस, हां, तो कॉल्सवर होता ना, त्या कॉल्समुळे ह्या लोकांना पूर्ण स्टोरी समजली की ह्याने काय काय केलं.
कॉल्स, हां, ते स्टोरी सांगत होता तो. कळालं.
हा ऑफिसमधनं लेट निघाला तेव्हाच त्याला भास होत होते.
हं, हं, हं.
मग तो ट्रेनमध्ये तो त्याने जी मस्ती केली
हं, हं, हं. ती भारी पडली त्याला.
ती भारी पडली. मग त्याच्या ती तिच्या तीच मुंडी नसलेलीच बाई असेल मे बी, त्याच्या पाठी पाठी जी चालत होती त्याला वाटत होतं तीच असेल.
हं, हं, हं.
ती त्याच्या मागे मागे ती घरापर्यंत आली त्याच्या आणि त्याने ते बघितल्यानंतर मे बी तो त्याला शॉक एवढा बसला की तो असा झाला, अशी हा धक्का लागला, त्यामुळे त्याची अवस्था अशी झाली असेल.
हं, हं. हो. धक्का लागला त्याला.
मग ते त्यांना तसं समजलं.
हं, हं.
आता घरातल्यांना माहीत नव्हतं की ह्याने काय केलेलं.
हं.
ते त्या मित्रांनी सांगितलं की तो आमच्यासोबत कॉलवर होता तेव्हा तो आम्हाला सांगत होता की असं असं घडतंय माझ्यासोबत.
असं झालं. अजूनपर्यंत तो मुलगा तसाच आहे.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.